महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते संघर्ष होता आदरणीय नवनाथ भाऊ आबा वाघमरे साहेब यांना विनंती करतो त्यांनी या कार्यक्रमाचे प्रसंगी या पदयात्रेच्या समारोप प्रसंगी उपस्थित सर्वांना अध्यक्षीय भाषणातून त्या ठिकाणी उद्बोधन करावं जोरदार काय आदरणीय आबासाठी येतात तेजे राजे छत्रपती शिवराय क्रांति सूर्य महात्मा ज्योतिराव फुले विश्वरत्न भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रमाता राजमाता आईला देवी होलकर माता सावित्रीबाई फुले संत भगवान बाबा संत वामन भाऊ अन्ना साठे संत सेवालाल माता फातेमा संत गाडगे बाबा आणि या बीड जिल्ह्याचे सुपुत्र कैलासवासी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी साहेब यांच्या स्फूर्तीस मी विनम्र अभिवादन गेल्या सतरा ऑगस्ट रोजी या गेवराय तालुक्यातून पदयात्रा सुरू झाली बाग पिंपळगाव मधून सुरू झालेल्या पदयात्रेचा समारोप आज आपल्या वडगाव ढोक येथे होत असलेल्या समारोप सभेला विचार मंचावर उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार नारायणरावजी नारा नारा मुंडे काका आमचे सहकारी ज्यांनी आमच्या उपोषण काळात आमचं छातीची ढाल करून स्वतःची छातीची ढाल करून आमचं रक्षण केलं असे दीपकरावजी बोराडे बळीराम तात्या खटके आणि ज्यांनी ही पदयात्रा सुरू केली असे सुगोजी मुंडे परमेश्वर महाराज वाघमोडे शेडगे महाराज शीतलताई साखरे आणि या येवराय तालुक्याचे ओबीसी नेते प्राध्यापक पी टी चव्हाण सर आणि सर्वच विचार मंचावर असणारे श्रेष्ठ ज्येष्ठ या तालुक्यातून आलेले बंधू आणि युवक मित्र माता आणि भगिनीनो गेल्या आणि झोंडशाही निर्माण करण्याचं काम विशेषतः मराठवाड्यातून जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराठीच्या माकडाच्या खांद्यावर बंदूक ठेवून सुरू करण्याचं काम या राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री आणि या राज्यातील ज्येष्ठ असे नेते ज्यांच्या सर, पक्षातील सर्वच खासदार आमदारांनी जारांगे नावाच्या माकडाला आंतरवाली स्तरातीत जाऊन अशा सर्वच आमदारांना येणाऱ्या काळात आपल्याला खासदारांना आपल्याला येणाऱ्या काळात धडा का शिकावा लागणार आहे आरक्षण कोण मागत <laughs> <आरे, आरे, आरे। laughs> जे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आणि देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात या देशावर या राज्यावर राज्य करताय ज्यांचे दोनशे अठ्ठेचाळीस पैकी दीडशे पेक्षा जास्त आमदार आहेत ज्यांचे अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस खासदार त्यांचे आहेत मग आरक्षण काम आता दोनशे साखर कारखान्यापैकी नव्वद टक्के साखर कारखाने त्यांचे सुदगिरण्या त्यांच्या जिल्हा परिषदात त्यांच्या ताब्यात आहेत पंचायत समित्या त्यांच्या ताब्यात बुडी काढलेले साखर कारखाने त्यांनीच खाल्ले हजारो कोटीचे राज्य सरकारची केंद्र सरकारची संपत्ती हडप करण्याचं काम यांनीच केलंय तरी पण आरक्षण का मागताय आरक्षण मागण्याचा उद्देश कुठंतरी माझा ओबीसी हो समाज ग्रामपंचायत सदस्य होऊ लागलाय सरपंच होऊ लागलाय जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष जिल्हा परिषद सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष महापौर होऊ लागला आणि ह्या मराठ्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आजपर्यंत यांच्याच आमदार पण निवडून देत आलो आपण कधी यांना विरोध केला नाही परंतु इतका ओबीसींचा द्वेष यापूर्वी कधी मी पाहिला नाही परंतु आज या राज्यामध्ये जरांगे नावाच्या चरपी बघादराला समोर करून जरांगे नावाच्या बांडगुळाला समोर करून या राज्यातील सर्वच प्रस्थापित घाट घालण्याचं काम सुरू केलंय याला आपण विरोध केला पाहिजे आपण किती दिवस शांत राहायचा या राज्यामध्ये या देशामध्ये एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार आपण चोपन्न टक्के आहोत आज आपण साठ टक्क्यापेक्षा जास्त असतो तरी घाबरताय कुणाला नऊ टक्के असणाऱ्या मराठा समाजाला या राज्यामध्ये फक्त नऊ टक्के मराठा समाज आणि सहा टक्के कुर्की समाज असा मिळून फक्त पंधरा टक्के समाज आहे आणि त्यांना आपण घाबरण्याचं कारण नाही किती दिवस घाबरायचा वाघ म्हणलं तरी खातोय वाघ या म्हणलं तरी खातोय मग त्याला वाघ का म्हणायचंय माकड म्हणा माकड कारण आजपर्यंत यांची आपण गुलामी करत आहोत तरी पण त्याला आपला इतका द्वेष आणि आपण सहन करायचा आपल्यावर अनेक का सहन करायचा आज अठरा पगड जातीमधील मधील माझा बारा बालुतेदार आणि अठरा बादार या राज्यामध्ये अनेक वर्षापासून शेतीचे काम करतोय उसवडीचे काम करतोय सुतारकीचं काम करतोय लोहारकीचं काम करतोय इस्तरी करण्याचं काम करतोय अनेक व्यवसाय करणारा माझा समाज छोटे छोटे समाज व्यवसाय करणारा माझा समाज या राज्यामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये माझे नावी ना समाजावर अनेक ठिकाणी हल्ले करण्याचं काम गया गया। या जातीवादी गावगुंडांनी करण्याचं जा काम केलं तरी पण आपण शांत आहोत या राज्यामध्ये आपल्या अनेक नेत्यांच्या ओबीसी नेत्यांच्या गाड्या फोडण्याचं काम गाड्या चालण्याचं काम, काम देख, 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 पन हो, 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 या आणि या गावगुडानी करण्याचं काम केलं तरी पण आपण शांत आहोत या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या ओबीसीच्या व्यवसायावर जापोळ करण्याचं काम केलं दहशत मजवण्याचं काम केलं तरी सुद्धा आपण शांत आहोत लोकसभेच निवडणूक आल्या आपल्या भगिनी आजी पंकजाताई साहेब काय केलं होतं ताई ता साहेबांनी त्याच ज्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मराठ्यांचे अनेक आमदार अनेक खासदार घडवण्याचं काम केलं त्यांच्या लेखीवर तुम्ही जातीवादाचा ठपका लावून पराभूत करण्याचं काम केलं तुम्हाला आम्ही का सोडायचं आता तुम्हाला आम्ही निवडून का द्यायचं आज वेळ आलेली आहे यांना आपला बदला घेण्याची वेळ आली आहे कारण यांनी आपल्या नेत्याविषयी भाषा कोणती वापरली आदरणीय छगनरावजी महोदय साहेबांविषयी गलिच्छ भाषा तेही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या खाली बसून ते बेवढं मात्र बोलता आणि आपण शांत राहतो आपल्या नेत्याचं वय काय अनुभव काय आजपर्यंत पंचावन्न वर्ष राजकारणाचा अनुभव शिक्षण काय आणि पाचवी नापास नाकड आदरणीय छगनराव भोजवा साहेबांशी जर बोलत का शांत राहायचं बीड जिल्ह्यात येऊन आदरणीय आदरणीय ताई साहेबांच्या विरोधात जर षडयंत्र करत असल तर आपण का शांत राहायचं आणि या बीड जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी आदरणीय ताई साहेबांच्या विरोधात प्रचार करण्याचं काम केलं याला आपण का सोडायचं याला पण का निवडून यायचं येणाऱ्या काळात आता येणाऱ्या काळात दांडाई ओबीसीचा आणि झेडाई ओबीसीचा येणाऱ्या काळात ओबीसीचा आमदार झाला पाहिजे का नाही या गेवरा तालुक्यात आवाज मोठे नाही आला पाहिजे गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून एखादा ओबीसीचा आमदार झाला की गेवरा तालुक्यात माधवराव पवार झाले की शिवाजीराव पंडित शिवाजीराव पंडित झाले की बदामराव पंडित बदामराव पंडित झाले की अमरसिंह पंडित अमरसिंह पंडित झाले की लक्ष्मण पवार इथं काय ओबीसी नाही का अशा गेवराय तालुक्यात दोन लाख मतदान ओबीसीच आहे या पंडिता पवारांना घाबरायची गरज नाही यांच्या पुण्यावर लाट घालवण्याला बाहेर काढा आपण बावट सात टक्के आहोत आपण गुलामीत राहायचं नाही घाबरायचं नाही आणि कोणाला घाबरायचं राहा को त्यांच्याकडून गाड्या घ्या त्यांच्याकडून पैसे घ्या परंतु मतदान फक्त ओबीसीच्या उमेदवारालाच ओबीसीच्या उमेदवाराच्या बटन उमे उमे दाबण्याचं काम येणाऱ्या काळात करावं लागणार आपण कोणाचे वारस आहोत कोणाच्या विचाराचे वारस आहोत आपला लढवया नेता गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या विचाराचे वारस आहोत आपण ज्या मुंडे साहेबांनी पक्षाला कधी घाबरले नाही प्रस्थापितांना कधी घाबरले नाही जे भुजबळ साहेब पक्षाला कधी घाबरले नाही प्रस्थापितांना घाबरले नाही त्या मुंडे साहेबांचे का घाबरायचं त्यामुळं आपला बदला येणाऱ्या काळात आपल्याला घ्यावाच लागणार आहे आपण आजपर्यंत यांना सहजरित्या घेत आलो मोठा भाऊ म्हणत आलो आपण यांना दादा भाऊ म्हणत आलो आपल्याला ते पायताना आपण तिच्या डोक्यावर बसण्याची येणारे काळात तयारी ठेवावं लागणार आहे इथे काही माणसं नाहीत का आमदार याच्यातील एखादा झाला तर काही जमणार नाही का आमदार होणार ओबीसीचा आणि येणाऱ्या काळात ओबीसीचे जर अन्न वाचवायचे असेल ओबीसीचे आरक्षण वाचवायचं असेल तर ओबीसीचे शंभर पेक्षा जास्त आमदार या विधान भवनात गेले पाहिजे तरच ओबीसी आरक्षण वाचल सरकार कोणाचं आलं तर मुख्यमंत्री त्यांचाच मंत्री त्यांचे जास्त आमदार त्यांचे जास्त आणि ते त्यांचे निर्णय घेतात गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी ओबीसीच्या अनेक महामंडळ या राज्यामध्ये आपल्या महामंडळांना खडकाही नाही निधी नाही आणि मराठ्यांच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळांना करोडोचा निधी मराठ्यांच्या तरुणांना पंचवीस पंचवीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळतंय आणि आपल्या ओबीसी च्या तरुणांना बँकांच्या चक्रा मारून एक

या शरद पवारांचे खासदार आमदार जर जरांगे नावाच्या माकडाला जर जाऊन ओबीसीतून आरक्षण देण्याला जर पाठीबाधीत असतील तर आपण शरद पवारांना सुद्धा येणाऱ्या काळात धडा शिकावा लागत तुमचा कोण खासदार आहे काय नाव आहे त्याचा कोणता चोर मग त्या खासदाराला एका मुस्लिम तरुणानं फोन केला आणि विशाळगडाच्या पायथ्याशी घटना झाली आमच्या मुस्लिम बांधवावर अन्याय झालाय अशी मागणी केली आणि तुम्हाला आम्ही मतदान केले तुम्ही बोललो पाहिजे तो तो त्या मुस्लिम बांधवांची तुम्ही रेकॉर्डिंग आली असेल ऐकली असेल ना तो काय म्हणतोय तुम्ही काही माझे मालक नाही तुम्ही माझे काही मला सांगू शकत नाही म्हणजे दीड दिवसात खासदार झाला आणि सामान्य जयंतीच ज्या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने मताचा अधिकार या मताच्या राजाला तुम्ही जर दाबण्याचं काम करत असाल तर अशा खासदाराला येणाऱ्या काळात आपल्याला धडा शिकवला आपण एकत्र राहिलं पाहिजे अठरा पकड जातीमधील आपण सर्वांना सोबत घेतलं पाहिजे मी वंजारी मी माळी मी धनगर मी भांजारा म्हणून चालणार नाही पूर्ण ओबीसी एकत्र घेऊन चालवं लागणार आहे गरज पडली तर छोट्या छोट्या समाजाला आपल्याला पद द्यावं लागणार आपल्याला मोठ्या समाजाला पाठी राहावं लागणार आहे मुस्लिम समाजाला सुद्धा सोबत घेतलं पाहिजे दलित बांधवांना सोबत घेतलं पाहिजे ते अकरवाली सराठीचं माकड काय म्हणता की मी या राज्यामध्ये खासदार मी निवडून आले म्हणजे माकड माझीच लाल म्हणतो अशी परिस्थिती त्या माकडाची झाली या राज्यामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण होत संविधानाच्या भाजप संविधानाच्या विरोधात काम करू लागला असं दलित मुस्लिम समाजाला भाजपची भीती वाटू लागली म्हणून त्यांनी काँग्रेसला मतदान केलं आणि परिवर्तन घडून आणण्याचं काम केलं परंतु आपल्याला कुठतरी एक राहावं लागणार आहे आणि आपल्याला मताची टक्केवारी येणाऱ्या काळात वाढवावी लागणार आहे आपण मताच्या टक्केवारी मध्ये मागे लोकसभेमध्ये ओबीसी समाजाने मताची टक्केवारी कमी होती <koti> ओबीसी समाजाने मतदान कमी केलंय आपल्या वाड्या आपल्या समाज बांधवांना आपल्याला जागा करावं लागणार आहे त्याला जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी परावृत्त करण्यावर प्रवृत्त करावं लागणार आहे आपले अनेक लोक गोर गरीब समाज पुणे असेल मुंबई असेल औरंगाबाद असेल राज्यातील अनेक ठिकाणी कंपन्यांमध्ये असल व्यवसायासाठी कामानिमित्त गेलेला असल अशा समाजाला गावखेड्यातील सरपंच असतील पंचायत समिती मेंबर असतील जिल्हा परिषद मेंबर असतील यांनी पुढाकार घेऊन येणार आहेत विधानसभेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल त्यांना इथं आणून कसं मतदान करून घेता येईल याकडे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात लक्ष द्यावं लागणार आहे तरच आपली मताची टक्केवारी मला इथं सांगितलं दोन लाख आपलं मत आहे तर दोन लाखापैकी दोन लाखच आपलं मतदान झालं पाहिजे आणि आपला या गेव तालुक्यातला आमदार दोन लाखापैकी दोन लाख मतदान घेऊनच निवडून आलं पाहिजे निवडून यायला लागतंय किती लाखाच्या आसपास एक लाखाच्या आसपास जर मतदान पडलं तर आमदार इथला होऊन जाईल आणि काहीच अवघड नाही त्यांचे तीन चार उमेदवार उभा आहेत आपले जरी काही ऐकलं नाही आपल्यात एक उमेदवार आपल्याला येणारा काळात द्यावा लागणार आहे सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे एकानी ठरलं पाहिजे आज मी उभा राहतो कोणीतरी नगरसेवक होईल जिल्हा परिषद सदस्य होईल जिल्हा परिषद अध्यक्ष होईल कोणीतरी एकानी आमदार झालं पाहिजे ठीक आहे पाच वर्ष याला पाच वर्ष त्याला वाटून वाटून खाऊ परंतु डोक्यावर मराठ्यांना आता घेणं आपण बंद केलं पाहिजे कारण आपण मराठ्यांच्या विरोधात नव्हतो मराठ्यांच्या विरोधात नाही पण जर मराठे आपल्या मुंडेवर जर पाय असतील तर आपल्याला सुद्धा विचार करावा हो लागेल आणि आपला प्रतिनिधी सभागृहात पाठवावा हो लागेल लागे। आपण गरीब मराठ्यांना कधी के विरोध केला नाही मराठ्यांच्या आरक्षणाला कधी विरोध केला नाही परंतु आज राज्यामध्ये हे निजामी आणि निजामीच काम केलं आणि आज ओबीसी ना चिरडण्याचं काम हे निजामी मराठी करत आहेत त्यामुळे येणाऱ्या काळात त्या निजामी मराठ्यांना आपल्याला धडा शिकवावा लागणार आहे आणि या गरीब मराठ्यांना सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात समजून सांगून आपल्या आणि त्यांना समजून सांगून ते नक्कीच आपल्या सोबत येतील आणि ओबीसीचा आमदार झाला आमदार झाले आणि ओबीसीचा जर मुख्यमंत्री झाला तर या गरीब मराठ्याला नक्कीच आरक्षण सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार नाही ते निजामी मराठे त्याला आरक्षण कधी देणार नाही आरक्षणाला आदरणीय भुजबळ साहेबांनी विरोध केला नाही अगरणी पंकजा केला नाही कधी मुंडे साहेब होते तोपर्यंत मुंडे साहेबांनी सुद्धा कधी विरोध केला नाही परंतु ज्या शरद चंद्र पवार साहेबांनी आजपर्यंत सत्तेत असताना मराठ्यांची त्यांना कधी कि गेली की त्यांना मराठा आणि ओबीसी वाद लावायचा असतो आणि सत्ता मिळवण्यासाठी हे राजकारण करायचं असतं आणि समाजा भांड लावण्याचं काम ते वारंवार करत आले आणि ते करत राहणार आहेत पण यावेळेस अतिरेक झालाय आणि छोट्या छोट्या ओबीसी बांधव हल्ले करण्याचं काम केलं माजलगाव तालुक्यातील गंगा मसला येथील माझ्या नावी समाजाचे औरंगाबाद जिल्ह्यातील खुर्ताबाद येथे आता सुतार समाजातील प्रेत जाळण्याचं काम मसनभूमीमध्ये प्रेत जाळून दिलं नाही म्हणजे काय अतिरेक चाललाय त्यामुळं हा अतिरेक आपल्याला थांबवायचा असल तर येणाऱ्या काळात आपण एक राहिलं पाहिजे आपल्यातले मतभेद विसरलं पाहिजे आणि माझ्या माता भगिनींना माझी कळकळीची विनंती आपण सर्वांचे चे, चे, आपल्या घरातील लहान मोठ्यांचे कान टोचण्याचे काम केले पाहिजे आपल्या लोकांना मत देण्याचं सांगितलं पाहिजे आपल्या इथं आज जेवढ्या माता भगिनी असतील त्यांनी आपल्या नात्या गोत्यातील सर्व माता भगिनींना फोनवर सर्वांकडे फोन आहे सर्वांना सांगितलं पाहिजे आपण ओबीसी म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात आपला ओबीसीचाच उमेदवार आपला ओबीसीचाच आमदार सभागृहात गेलं पाहिजे असं आपण येणाऱ्या काळात केलं पाहिजे आज प्राध्यापक सर या सभेला संबोधित करायला येऊ शकले नाही त्यांची तब्येतीचा काहीतरी त्यांनी आता फोनच्या माध्यमातून सांगितलंय आणि अनेक दिवसापासून आम्ही जसं उपोषण सुटलंय त्या दिवसापासून दररोज दौरे आणि उपोषणाच्या काळापासून आमचा पहिला दौरा पोहरा देवी ते गोपीनाथरावजी गड भगवान गड या दरम्यान लाखोंच्या संख्येने आमचा असा स्वागत त्या दिवसापासून आजपर्यंत या बीड जिल्ह्याने ता, आम्हाला विशेषतः खूप मोठा प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम दिलं त्याचे खरंच आम्ही पहिल्या दिवसापासून ऋण व्यक्त करत आलो आमचं उपोषण सुरू असताना बीड जिल्ह्यानी जर दखल घेतली नसत तर हे आंदोलन राज्यभर घातलं नसतं आणि या जातीवादी मुख्यमंत्र्याला आपल्या आंदोलनाची दखल सुद्धा घेतली नसती कारण अवघ्या दोन चार दिवसात अध्यादेश निघत असताना त्या बीड जिल्ह्याने उचपूर कासा शिरूर कासार असल परळी असल वडवणी असल तुमचं वडगाव डोका असल या भागातील हजारो तरुण तिथे येऊ लागले आणि आमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊ लागले आणि प्रसार माध्यमांचे आभार मानले पाहिजे यांनी आपलं आंदोलन या राज्यकर्त्यांना दाखवलं आणि राज्य सरकारला झुकावं लागलं सगळे सोयरे म्हणजे काय सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश काढला असता तर एकट्या ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलं नसतं एकट्या ओबीसीचं आरक्षण गेलं नसतं यामध्ये एस सी एस टी आरक्षण गेलं असतं त्यामुळं आपल्या ओबीसींचा एकट्यांचा लढा राहिलेला नाही आज ओबीसी बरोबर एस सी एस टी चं आरक्षण सुद्धा धोक्यात येते त्यामुळे त्यांना सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात सोबत घ्यावं लागणार आहे त्यांना समजून सांगावं लागणार आहे आपला मित्र कोण आहे शत्रू कोण आहे आपल्याला मित्र कोण शत्रू कोण ओळखायची वेळ आलेली आहे आणि आपल्याला कोणाला सहकार्य करायचं आहे आपला भाऊ कोण आहे लहान भाऊ कोण आहे मोठा भाऊ कोण आहे ते सुद्धा आपल्याला ओळखायची वेळ आली आहे त्यामुळं ये मुस्लिम बांधवांना आपल्याला सोबत घ्यावं लागणार आहे हालवाडा येणाऱ्या काळात कुपोटा करावा लागणार आहे तरच आपलं आरक्षण टिकणार आहे आज राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगसपूर विनोदी हो त्याही हाताने खाडाकोड करून त्या राज्यामध्ये त्या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी घुसखोरी करण्याचं काम केलं आणि टी चा जर प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर प्रशासनाकडे चार चार पाच पाच महिने मारावे लागतात आणि या मराठ्यांना प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर चार आठ दिवसात प्रमाणपत्र मिळत अरे रात्र दिवस प्रमाणपत्र वाटपाच काम सुरू आहे अध्याप ते थांबलेलं नाही फक्त अध्यादेश सगळ्या सोयाचा अध्यादेश त्यांनी तात्पुरता थांबवलाय आहे तुमच्या पाठिंब्याचं यश आहे त्याचं श्रेय पूर्ण तुम्हाला जातोय आम्ही उपोषण करते निमित्त मात्र हो, आहोत अनेक या राज्यामध्ये अनेक लोकांनी उपोषण केले अनेक उपोषण झाले पण समाज बांधवाचा पाठिंबा नसल्यामुळं राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं वडीगोदरीच्या अंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोदरीला आम्ही उपोषणाला बसतो काय आणि आपला पाठिंबा मिळाला त्यामुळं या राज्य सरकारला झुकावं लागलं नाही तर कोलमे आणि कोण नावनात वाघ मारे असे अनेकांनी यामध्ये उपोषण केले परंतु आजपर्यंत उपोषणाला यश मिळालं परंतु उपोषणाशिवाय पर्याय नव्हता या राज्यात अनेक आंदोलन झाले मोर्चे झाले मेळावे झाले अगरनी छगनरावजी साहेबांच्या माध्यमातून राज्यभर झाले तरी सुद्धा हे राज्य सरकार आपल्याकडे कर दुर्लक्ष करण्याचं काम करत होत मग शेवटी विचार करावा लागला आणि ला आम्ही ठरवलं ओडी गोदरीच्या आंतरवाली सराटीच्या वेशीवर ओडीगोदरी ते आपण उपोषण करू आणि सरकारचं नाक दाबू म्हणजे त्याला तोंड उघडावं लागलं आणि तुमच्या पाठिंब्यामुळे आम्ही सरकारचं नाक दाबलं आणि तोंड सुद्धा सरकारला उघडावं लागलं त्याचं श्रेय आपल्या सर्वांना जाते असच आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे एकत्र एकीशिवाय शिवाय पर्याय नाही एकत्र राहिलो अवघड काहीच नाही आजपर्यंत निर्माण झाली होती आपल्याला सर्वांना भीती वाटत होती परंतु आज आपण एकत्र आलो या बीड जिल्ह्यामध्ये आदरणीय पंगाजाताईचा पराभव झाल्याच्या नंतर अनेक तरुण बांधवांनी स्वतःचा जीव गमावला परंतु जीव गमावणे हाच पर्याय नाही आपल्याला लढावं लागल ला, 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 जीव गमावला तर जीव जातो आपल्या तरुणाचा आपल्याला यो पाहिजे लढायला जीव गमावून चालणार नाही त्यासाठी आलोक नेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला लढावं लागत आपला ला नेता लढवया होता आपल्याला घाबरून खचून जाऊन त्यामुळं येणाऱ्या काळात मुंडे साहेबांचे विचार आपल्याला पुढे न्यावे लागणार आहेत आणि मुंडे साहेबांच्या विचाराचं सरकार आदरणीय पंगाच्या ताईला जर मुख्यमंत्री करायचं असेल तर आपल्याला या राज्यामध्ये दीडशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणावे लागतील त्यासाठी त्याची सुरुवात आपल्या गेवरा तालुक्यातून आपल्याला करावी लागणार आहे आणि त्याची सुरुवात त्या वडगाव टक्के मतदान येणाऱ्या काळात आपल्याला ते ओबीसी उमेदवाराला आज काही निवडणुकाचा प्रचाराची सभा नाही परंतु जागृती आपण केली पाहिजे कारण वेळ कमी आहे लवकरच निवडणुका होऊ घातल्या आपल्यामध्ये भांडण भांडणं लावणार आहेत आपल्यामध्ये आम्हीच दाखवले जाणार दा आहेत आपल्याला शेल शेलचे पद वाटप सुरू झाले असतील आता तुमच्या जिल्ह्यामध्ये गाड्या देतील पैसे देतील आणि खांद्यावर हात टाकतील आपल्या घरी येतील बसतील दादा म्हणतील भाऊ म्हणतील परंतु पाच वर्ष ज्यांनी तुम्हाला विचारलं नाही ज्यांनी ना ना आपल्या पंकजा विरोध केला ज्यांनी आपल्या नेत्यांना पराभूत करण्याचं काम केलं अशा धडाधिका शिकवण्याची ही शेवटची आणि आखरी वेळ आली त्यामुळे आता येणाऱ्या काळात आपल्याला आता शांत बसायचं नाही येणाऱ्या ऐद बसलेल्या सर्वांनीच मी लक्ष्मण हाके मी तो आगमरे मी पंकजा मुंडे मी भुजबल साहेब मी गोपीनाथराव मुंडे म्हणून हा लढा आपल्याला पुढे नेटाने न्यावा लागणार आहे आणि हा लढा आपल्याला यशस्वी करावा लागणार आहे बनायचं असल तर मुंडे साहेब बना बनायच असल तर भुजबळ साहेब बना बनायचं असल तर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचे बना परंतु कोणाचे गुलाम बनू नका आणि गुलाम म्हणून राहू नका एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि नक्कीच आपण या बीड जिल्ह्यातून या, या या, या सभेच्या माध्यमातून नक्कीच आज ओबीसीचा आमदार होईल अशी मी या सर्व समाज बांधवांच्या वतीनं अपेक्षित बांधवांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो बऱ्याच वेळापासून आपण आज शेतात काम सुरू आहे थांबलात माझं भाषण ऐकलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद जय ओबीसी जय